Nagpur मधील हिंसाचाराचे अधिवेशनामध्ये पडसाद. विधानभवनाच्या पायऱ्यांवर सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने. दोन्ही बाजूच्या आमदारांची जोरदार घोषणाबाजी. Nagpur हिंसाचारात तीन डीसीपी दर्जाचे अधिकारी गंभीर जखमी. डीसीपी निकेतन कदम यांच्या हातावर कुऱ्हाडीने वार. औरंगजेबाच्या कबरीच्या वादानंतर Nagpur मध्ये हिंसाचार. रात्री दगडफेक, जाळपोळ, गाड्यांची तोडफोड, पोलिसांवर सुद्धा हल्ला. आज सकाळपासून शहरात तणावपूर्ण शांतता. रात्रीच्या हिंसाचारानंतर Nagpur आत संचारबंदी लागू. कोतवाली, गणेशपेठ, लकडगंज, पाचपावली, शांतीनगरसह दहा अतिसंवेदनशील भागामध्ये संचारबंदी. Nagpur ला छावणीचं स्वरूप. Nagpur आतील हिंसाचार हा पूर्वनियोजित कट. बाहेरून आलेल्या लोकांनी दंगल घडवली. भाजप आमदार प्रवीण दटकेंचा आरोप. राज्यात आणि केंद्रात भाजपाचं सरकार, मग दंगली काय करताय? औरंगाबादची कबर उखडून टाका, संजय राऊत आणि विजय वडेट्टीवार यांचं मुख्यमंत्री फडणवीसांना आव्हान. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरच्या जामीन प्रकरणामध्ये आज Kolhapur कोर्टात सुनावणी. कोर्टाच्या निर्णयाकडे लक्ष. संतोष देशमुख हत्या प्रकरणी आज महत्त्वाची सुनावणी. हत्या प्रकरणाची सुनावणी केजमध्ये होणार की Beed कोर्टात होणार यावर सुनावणी.